राजाराम काढलेले मला अजिबात वाटत नाही राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे पस्तीस वर्ष तो आमदार आहे त्या आमदाराचं ज्युनियर इंजिनियर कडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर यानं मराठा कसा चालवला नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे हा बिंडोक माणूस आहे हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियर कडे काम काय आराच पत्र दिलं कुणाला जात जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन मध्ये पैसे आले पत्र कुणाला जात जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन कुणाला इकडे दे देईल जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडी च्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या शी अंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याचे काम करून घेणं त्याची बिलं करणे याच्या पलीकडे काहीच नाही त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही येत नाही कशाला अकल नको त्याला काय करायचंय गोपीचंद पळकरला बदनाम करायचंय अरे गोपीचंद पळकर काय असं का असे लय आता घेऊन मी इथं आलोय दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये मी आज पण ते फेस करतो माझ्यावरचे आरोप केले जातात तुझतला माणसं पाठवली कशासाठी गोपीचंद पळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का या मधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करा अरे जयंत पाटला तुझ्यासारखा भिकारी आला गोपीचंद पडळकरची नाही तर ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी नाही तू तु राजाराम पाटलान काढलेले मला अजिबात वाटत नाही काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालचेल आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा ये माणसं पाठव डोळ दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना आमचं महायुतीचं सरकार आहे भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपनी त्यांची नोंद घेतली पाहिजे राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदेसाहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे याबद्दल मला काहीही माहिती नाही आहे मी आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आताच तुमच्या पुढं आलो बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा अच्छा प्रकारचे विचारतात आहे कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा एक वेगळी महाराजी आहे जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकानी बोलत असताना वागत असताना अशा प्रकारचे कुणाला जे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये वारंवार पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत बोलतच नाही आम्हाला माहितीये आम्ही असं चुकून जरी बोललो तर पवार साहेबांचा तिसऱ्या मिनिटाला फोन येईल की माजला खरे तू ही भीती काय आमच्या मनात आहे त्यामुळे शब्दांना लगाम घालणं ही आमची सवय आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबरी बोलत तर आम्हाला पण इथं पण आम्ही नाही ना कधी कोणाच्या आई बापावर बोलत काय पद्धत आहे सत्तेची मगरुरी सत्तेचा गुरु सत्तेचा मास इतका कोणाच्या आईबद्दलही बोलावं आपण आणि नेतृत्व जोपर्यंत मागे नाही तोपर्यंत तो तो कुठलाही कार्यकर्ता हिंमत दाखवत नाही चांगलीच्या राजकारणामध्ये आतापर्यंत चांगली सोडून द्या महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या हिन दर्जाची वाक्य कधीही वापरली गेली आहेत असं माझ्या